नमस्कार, हरिष्टा ॲग्रो लाईफ प्रायव्हेट लिमिटेडच्या या टेस्टिमोनियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी संदीप वाघ, area manager, Harista Agrolife Private Limited, Marathwada आणि विदर्भ विभाग. आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड या तालुक्यातील देवगाव रंगारीच्या जवळ असणाऱ्या ताडपिंपळगाव या गावामध्ये. इकडं आमचे प्रगतशील शेतकरी आणि मित्र श्री भारत भाऊ जाधव यांच्याकडे छोटी आणि अशी मोठी मोसंबी मिळून जवळपास तीस ते पस्तीस एकरचा पूर्णपणे मोसंबीचा बगीचा आहे. तर सदरील प्लॉट जो आपण बघताय हा मृग बहार, ज्याला मिरग्या बहार आपण म्हणतो, या बहाराचं नियोजन भारत भाऊसोबत आपण केलं. तर सध्या भरघोस प्रमाणामध्ये पिकावरती आपल्याला फळांची संख्या बघायला मिळते. त्याचप्रमाणे या पिकांचा पिवळेपणा म्हणजे मॅच्युरिटी लेवलला हे पिकं आलेले आहे आणि आता येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये शा- भारत भाऊ व्यापाऱ्याला विकणार आहेत. नियर अबाउट प्रत्येक झाडाला जर का आपण ऑब्झर्वेशन केलं तर झाडाला मिरग्या माल असूनही झाडावरती नवीन फूट आपल्याला अपेक्षित नसते, पण या बागावरती टोनर आणि ऑलराऊंडर किट हे हरिष्टा ॲग्रो लाईफचे दोन उत्कृष्ट प्रोडक्ट आपण स्प्रे केले तर यामध्ये आपल्याला फुटीचं प्रमाण पण, नवीन फूट पण आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता इकडे नवीन फुलांचा विकास होऊन असा बारीक बारीक अ, जो बहार आहे हा सेट झालेला आहे. त्याच झाडाला जर का आपण बघूया तर आतमध्ये भरघोस प्रमाणामध्ये यांची मोसंबीची संख्या आपल्याला बघायला मिळते. हे बघा, उत्कृष्ट प्रकारची मोसंबी या ठिकाणी आहे. आपण कट करून हे बघू शकता, शिंग वगैरे सगळं एकदम बेस्ट प्रकारे इकडे डेव्हलप झालेलं आहे. तर या भागाच्या नियोजनामध्ये भारत भाऊसोबत ज्यावेळेस आपण प्लॅनिंग केलं त्यावेळेस मध्ये नत्रस्फुरद पलाश या झाड या पिकांना, मोसंबीच्या पिकाला लागणारे जे पण काही घटक असतात त्यासोबत हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेडचा हा न्यूट्रीबेसल किट जो अठ्ठेचाळीस किलोचा आहे, दहा दहा किलोचे चार पॅकेट्स आणि चार चार किलोचे दोन पॅकेट्स निघतात. टाकल्यापासून ते नियर अबाउट एकशे वीस दिवसापर्यंत म्हणजे चार महिन्यापर्यंत हा पीक तुमच्या पिकाला हा किट अ, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन देण्याचं काम करतो. हा किट प्रति एकर आपण या बेसल डोसमध्ये टाकला, त्यासोबत काही बाकीचे मॉलिक्युल्स जे दहा सव्वीस सव्वीस असेल असे खतांचं एक कॉम्बिनेशन करून भारत भाऊला आपण दिलं होतं. भारत भाऊकडे सध्या नियर अबाउट आठ ते दहा एकरच्या आसपास हा रनिंग बगीचा आहे आणि या बगीच्यामधले फळांची परिस्थिती जर का आपल्याला बघायची आहे तर हे बघा, फळं आपल्याला बघायला मिळत आहे इकडे. इकडे एकदम छान प्रकारे वरती फळांचं सेटिंग झालेलं आहे आणि मागच्या बहाराचं नियोजन तर केलंच आहे, पण सध्या कच्च्या कंडिशनला या सिच्युएशनमध्ये पण असा बहार या ठिकाणी अपेक्षित आहे. तर झाडावरती सध्या वजन एक्स्ट्रा आहे की झाडाच्या फांद्या या ठिकाणी वाकलेल्या आहेत आणि नवीन आंबिया बहार पण नियर अबाउट या प्लॉटमध्ये एक तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत आंबिया बहाराचं अं, नवीन सेटिंग या ठिकाणी झालेलं आहे. अशाच नियोजनासाठी आपण हरिस्टा ॲग्रो लाईफची मोफत ट्रीटमेंट घेऊ शकता. आम्ही कुठल्याही प्रकारची फीस शेतकऱ्यांकडनं घेत नाही. पूर्णचे पूर्ण नियोजन आम्ही शेतकऱ्यांना मोफत देतो. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला संपर्क करायचा असल्यास तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधीसोबत संपर्क करू शकता आणि वेळोवेळी आमचे मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.